श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंना स्वागत आहे तुमचं आपल्या निष्ठा या भक्तिमय चॅनलमध्ये. सख्यांनो, आता श्रावण संपत आलेला आहे आणि आपल्याला आतुरता आहे ती गौरी आगमनाची. गौरी आव्हान हे भाद्रपद शुद्ध अष्टमी, नवमी, दशमी 2025ला म्हणजे 31 ऑगस्टला होणार आहे. अष्टमीला त्यांचं आगमन होतं, नवमीला त्यांचं पूजन होतं आणि दशमीला त्यांचं विसर्जन होतं. या आपल्या लाडक्या माहेरवाशीन 3 दिवसासाठी आपल्याकडे येतात. तर आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की त्यासाठी शुभ मुहूर्त कोणते कोणते आहेत. त्या शुभ मुहूर्ताला तुम्हाला त्यांचं आगमन करायचं आहे, पूजन करायचं आहे आणि विसर्जन करायचं आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण तुमचा एक लाईक आम्हाला अजून व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहित करत असतो. तर यावर्षी 31 ऑगस्टला गौरींचं आगमन होणार आहे, म्हणजेच अष्टमीला आगमन होत आहे आणि गौरीचे आगमन हे आपल्याला अनुराधा नक्षत्रातच करायचं असतं आणि अनुराधा नक्षत्र हे संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत आहे. त्यामुळे 31 ऑगस्टला सकाळी पासून ते संध्याकाळी 5:30 वाजायच्या आतच आपल्याला गौरींचं आगमन करायचं आहे शास्त्रानुसार, कारण अनुराधा नक्षत्रातच ज्येष्ठ गौरी आवाहन केलं जातं. त्यामुळे तुम्ही 5:30च्या अगोदरच हे करून घ्या. आणि दुसऱ्या दिवशी गौरी पूजन करायचं असतं, त्यामुळे दुसऱ्या दिवशीचा पूर्ण दिवसच हा शुभ मुहूर्त आहे. तुम्ही कोणत्याही वेळी तुमच्याकडे जशी पद्धत असेल, सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र, जेव्हा पूजन होतं त्यावेळेस तुम्ही पूजन करू शकता. नैवेद्य कोणाकडे दुपारी दाखवायची प्रथा असते, कोणाकडे रात्री दाखवायची. दुसऱ्या दिवशी कुठलाही मुहूर्त असा नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार दुसऱ्या दिवशी जे आहे ते करू शकता. पण तिसऱ्या दिवशी म्हणजे दशमीला तुम्हाला गौरी विसर्जन हे रात्री 9:30 वाजायच्या अगोदर करायचं आहे. गौरी विसर्जन हे मूळ नक्षत्रावर होत असतं आणि मूळ नक्षत्र हे रात्री 9:30 वाजेपर्यंतच आहे. त्यामुळे ज्येष्ठ गौरी विसर्जन त्या अगोदर करावे. जर तुम्ही हे सगळं म्हणजे हा मुहूर्त पाळला तर तुमचं सगळं शास्त्रोक्त पद्धतीने होईल. त्यामुळे हा मुहूर्त सकाळी गौरी आगमन हे सकाळपासून ते संध्याकाळी 5:30च्या अगोदर आणि विसर्जन हे रात्री 9:30च्या अगोदर करायचं आहे.